नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? मस्त, आम्ही पण मस्त. तुम्हाला मी अलिबागचे राहिलेले व्हिडिओ शेअर करते. तर तुम्ही संध्याकाळचं पाच ते सहाचा व्ह्यू आहे हा, पण थोडं ढगाळ वातावरण दिसतं समुद्राच्या पाण्यामुळं. तर आम्ही खूप मजा केली, खूप म्हणजे खूप. आम्ही ब बर्थडे सेलिब्रेट केला, त्या आधीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. त्यासाठीच आम्ही गेलो होतो. आम्ही शनिवारी गेलो आणि रविवारी संध्याकाळी घरी आलो. आणि हे दुसऱ्या दिवसाचं आहे. तर आदल्या दिवशी आम्ही पा पाच साडेपाच वाजता गेलो ना, तेव्हा ना आम्ही ना थोडं ते तो किल्ला दिसतोय ना तिकडे आम्ही च- पाणी कमी होतं तेव्हा आम्ही तिकडे चालत चाललो होतो सगळेजण. आणि नंतर चिखलात पाय रुतायला लागल्यामुळे आम्ही कॅन्सल केला. आणि नंतर तिकडे एक इकडच्या साईडला सरळ गेलं ना तिथं बोटिंगचं आहे. हे बघा, इकडच्या कोपऱ्यावर ना बोटिंगचं आहे. तर तिथं बोटिंगचं करायला गेलो आम्ही, बोटिंगसाठी गेलो ना सगळेजण, तर काय झालं सांगा, आमच्यावर ना खूप वाईट प्रसंग आला. जेव्हा आम्ही बोटीमध्ये बसलो तेव्हा अर्ध्या म्हणजे अर्धं अंतर आम्ही पार केलं. नंतर ना बोट ना आमची एकदम थांबली. तर आम्ही विचारलं काय झालं काय झालं, आणि आमच्यासोबत ना लहान मुलं पण होती. काय झालं काय झालं विचारलं तर तो सांगायला लागला की पेट्रोलच संपलं, पेट्रोलच संपलं असं सांगायला लागला. आम्ही इतकं घाबरलो, इतकं घाबरलो काय विचारून सोय ना. आमच्या घरातली लहान मुलं होती आमच्यासोबत, मग तर आम्ही जास्तच घाबरलो. आणि ते जॅकेट असतं ना सेफ्टी जॅकेट, ते तर घालायलाच पाहिजे. एकाचं तर त्याचं हुक नव्हतं लागत, त्यामुळे तर आम्ही जास्तच घाबरलो. बाकीच्यांचे सगळ्यांचे होते, पण बहिणीने जे जॅकेट घातलं होतं त्याचं हुक नव्हतं लागत. आणि तो आधी सांगत नाही. तुम्ही कधी पण बोटिंग करत असाल तर तुम्ही पहिलं त्याला विचारून घ्या, जॅकेट आहे का, त्याचे हुक व्यवस्थित आहेत का. आणि ही तुमच्याजवळ मी माहिती शेअर करते का, तर जे आमच्या बाबतीत घडलं ते कोणाच्या बाबतीत घडायला नको म्हणून मी तुम्हाला सांगते की. आणि पेट्रोल पेट्रोल आहे का, रिटर्न परत येईपर्यंत पेट्रोल पूर्ण आहे का त्याच्यात, ते पण विचारा. जॅकेट आणि पेट्रोल सगळी सुरक्षा आहे का त्याच्याकडून आपल्याला मिळणार आहे का? कारण ना त्या लोकांना ना काही पडलेलं नसतं आपल्याला काय झालं तर, ते फक्त पैशाकडेच बघत असतात. आणखीन कोण येतंय का, आपण जर संकटात अडकलो तर काय करणार आहेत ते. म्हणून आपण आपली सुरक्षा घेऊनच पुढे जायचं. जे जो काही आनंद घ्यायचा आहे तो आपल्याला आपल्या जीवाची सुरक्षा करूनच घ्यायचा आहे. आणि हे बघा, हे राईट <laughs> करतात हे आमच्याच घरातले आहेत. रितिका इतकी घाबरत होती तरीसुद्धा तिच्या मम्मीने <laughs> तिला सगळ्या राईट करून घेतल्या तिच्याकडून. हे बघा, ही पुढं बे बसलेली आहे ना, ते व्हाईट बेल्ट दिसतं ते रितिकाच आहे. ती खूप घाबरली होती तरीसुद्धा तिची मम्मी बघा, तिच्या मम्मीसोबत ती आली हे करून. सगळ्यांनीच केलं आणि सोनू पण होता, सोनूनी पण <laughs> केलेलं आहे. तर तुम्हाला सांगायचं मला हेच आहे की अशी वेळ कोणावर येऊ नये म्हणून मी सांगते. कारण का आजूबाजूला कुठली बोट दिसत नव्हती, काय नव्हती. नंतर मग थोड्या वेळाने एक बोट दिसली, मग ती एवढी फास्ट चालत होती, आमच्या बोटीला धडकायला लागली. मग सगळ्यांनी हात आतमध्ये घेतले, मग त्याच्याकडून पेट्रोल मागून घेतलं, मग आमची बोट चालू झाली. आणि.
त्याच्याकडून पेट्रोल घेतल्यानंतर आमची बोट चालू झाली. मग आम्ही म्हटलेलं आम्हाला आता पुढे नेऊ नकोस, आम्हाला परत प परत नेऊन सोड जिथं आम्ही होतो ना तिथून, जिथून आम्ही सुरुवात केली तिथं आम्हाला नेऊन सोड, जिथं सगळे माणसं आहेत ना तिथं नेऊन सोड. मग त्यांनी ते आमचं ऐकलं. पण तुम्ही लक्षात ठेवा की हा हा व्हिडिओ बरेच म्हणजे भरपूर लोकांना शेअर करा, कारण का बघा रितिका किती घाबरली ती. खूप लोकांच्या बाबतीत असं होऊन होऊ होऊ शकतं किंवा होऊ नये त्यासाठी मी सांगते ही अशी वेळ कोणावर येऊ नये, कारण कोणत्याही गोष्टीचा आनंद घेताना आपल्या जीवाची सुरक्षा पहिली केली पाहिजे. दुसऱ्या दिवशी होती भोगी, त्या माझी काहीच तयारी नव्हती. मग मी सकाळ सकाळ घेऊन आले सगळ्या मिक्स भाज्या, सुगडं आणि बाजरीचं पीठ तर मी विकतचंच आणलेलं आहे, कारण का वेळच नव्हता ह्या सगळ्या गोष्टी करायला. माझी तब्येत तर खूप खराब आहे. गव्हाच्या लोंब्या आहेत ना त्या मला खूप आवडतात, म्हणजे सगळ्यांनाच आवडत असतील. तर सुगडामध्ये भरल्यावर ना खूप छान दिसतो. ऊस ऊस तर लागतो सुगडामध्ये पुजायला, त्यामुळं हे सगळं घेऊन आली, मिक्स भाज्या केल्या. काहीसुद्धा तयारी नव्हती. देवपूजा केली, सगळी कामं केली, त्यात माझी तब्येत बरी नव्हती. आणि खूप तिथं अलिबागला गेल्यावर ना खूप म्हणजे फिश तर खायला चांगलं असतंच तिथलं, पण निसर्ग वातावरण खूप चांगलं असतं, खूप म्हणजे खूपच चांगलं असतं. आम्ही जेव्हा बघितलं ना ते संध्याकाळचं पाणी ना अगदीच अगदी अगदी किनाऱ्याला येतं आणि दुपारचं हळूहळू हळूहळू कमी होत जातं. तो एक बघण्याचा आनंद खूपच भारी. आणि सकाळचं थोडंसं थोडंसं मागं जातं आणि दुपारचं आणखीन जास्त जास्त मागं जातं आणि रात्रीचं एकदम पुढं येतं, एकदम म्हणजे एकदम पुढं. जेवढ्या त्याची जी एरिया आहे ना समुद्राची ती सगळी भरून जाते संध्याकाळच्या टायमाला. त्यामुळं तो अनुभव ना माझ्यासाठी तर खूप भारी होता. एवढा जवळून आम्ही तर कोकणातलेच आहे आम्ही, पण असं मुक्कामी राहून त्या निसर्गाचा समुद्राचा जो अनुभव आहे तो मी तर पहिल्यांदाच घेतलेला आहे. तर तुम्हाला कधी कधी तुम्ही बोटिंग वगैरे करणार असाल तर तुम्ही ह्याची प्लीज खबरदारी घ्या की पेट्रोल आहे का, ते सुरक्षा जॅकेट आहे का, ते सगळ्या गोष्टीची हे विचारूनच त्या बोटिंगवाल्याला विचारूनच तुम्ही नंतर जर बोटिंग कर बोटिंग करायचं असेल तर बोटिंगचा प्रवास करा. बाजरीची भाकरी केलेली आहे तीळ लावून, सुंदर झाले ना भाकरी. माझ्या माझा स्वयंपाक असतो चांगला, म्हणजे अगदीच काही असं हे नसतं, मला व्यवस्थित स्वयंपाक करायला जमतो. आणि आता जसे जसे वर्ष वाढतात तसं आपल्याला स्वयंपाकाचा अनुभव पण येतो, त्यामुळे आपल्या हातून आपसुकच असं म्हणजे प्रत्येक गोष्ट चांगली होते. आणि मिक्स भाजी केलेली आहे, वाटण तयार करून केले, कारण सकाळ सकाळ भरपूर कामं केली मी, खूप खूप कामे. बाहेरून सगळं आणून तर परत एवढं सगळं करायचं ना खूप त्रासदायक असतं. मला तर मी तर आदल्या दिवशीच जे काय मला करायचं असेल ना, कोणताही सण असू देत, मी आदल्या दिवशी सगळी तयारी करून घेते. आणि हा देवाला नैवेद्य भरलेला आहे, दही साखर घेतलेला आहे, गाजर घेतलं आहे, भाजलेला पापड आणि बाजरीची भाकरी तीळ लावलेली आणि भाजीमध्ये पण थोडे तीळ टाकायचे असतात, कारण तिळाचंच खूप महत्त्व आहे या सणाला, तिळाचं आणि गुळाचं. त्यामुळं तुम्हाला सगळ्यांना संक्रांतीच्या खूप शुभेच्छा. आणि तुम्ही मला सांगायचं, हा व्हिडिओ मी खास त्यासाठीच बनवलेला आहे की तुम्ही सगळ्यांनी जेव्हा कधी तुम्ही समुद्रकिनारी किंवा मोठी नदी असते तिथं पण बोटिंग असतं, तेव्हा तुम्ही तुमची काळजी घेऊनच प्र आनंद घ्या.